श्री गुरुशरण. आज आपण शाकंभरी देवीचं नवरात्र याबाबत थोडी माहिती घेऊया. शाकंभरी देवीचं नवरात्र दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी उत्सवारंभ होत आहे. त्यानिमित्तानं त्याबाबत थोडी माहिती आपण घेऊया. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्मै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. Devi भगवतीच्या रणरागिणी रूपातील आणि आणखीन दोन महत्त्वाची रूपे म्हणजे एक शाकंभरी Devi आणि भ्रमरी Devi. देवीचं शाकंभरी रूप हे अन्नपूर्णा स्वरूप आहे. कर्नाटक प्रांतात ही Devi फार प्रसिद्ध असून ती अनेकांची कुलदेवता आहे. कर्नाटक प्रांतात विजापूर जिल्ह्यामध्ये बदामी शहरापासून 6 मैलाच्या अंतरावर चोलचगडू या नावाचं एक लहानसं गाव असून तेथे शाकंभरी देवीचं अत्यंत जागृत असं स्थान आहे. या भागाला प्राचीन काली तिलकवन असे नाव होतं, असा उल्लेख स्कंदपुराणात आणि Devi भागवतात येतो. फार प्राचीन काळी एकदा या भागामध्ये 100 वर्षाचा दुष्काळ पडला होता. तेव्हा अन्न पाण्या वाचून सर्व प्राणी मात्र तडफडू लागले. मानवासह सर्व प्राणी भूक आणि तानेने व्याकुळ झाले. तेव्हा सर्व जीवमात्राचे पालनपोषण करणाऱ्या दयामयी Devi भगवतीला करुणा आली. तिने सर्वांना वाचवण्यासाठी हे एक नवे रूप धारण केले, ती Devi शाकंभरी. देवीने आपल्या देहातून शाकभाजी अर्थात फळं कंदमुळे निर्माण केली. त्याचबरोबर पाताळात जाऊन हरिद्रा तीर्थाचे पाणी आणून लोकांची क्षुधा तृषा भागवली, त्यांचं रक्षण केलं. देवीनं आपल्या देहातून शाकभाजी निर्माण केली, तेव्हापासून तिचं नाव शाकंभरी असं पडलं. शाकंभरी देवीला बदामी, बनशंकरी असेही म्हणतात. तिलकवनामध्ये देवीने पाताळांपासून हरिद्रा तीर्थाचं पाणी आणल्यामुळं तिथं धान्य, भाजीपाला, झाडं झुडपं, फळांचे वृक्ष बहरले गेले. लोकांना अन्नधान्यामुळे जीवदान मिळालं. मात्र या क्षेत्राचा असा झालेला उत्कर्ष दैत्यांना पावला नाही.
त्यांनी तिथं जाऊन अन्नधान्याची नासधूस करून सर्व लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा देवीने वाघावर स्वतः होऊन स्वार होऊन आपल्या 9 कोटी सखींसह दैत्यांवर चाल केली आणि त्यांचा निपात केला. देवीचा हा पराक्रम पाहून सर्व देवांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी हरिद्रा तीर्थ आणि तैलतीर्थ यांच्यामध्ये देवीची सिंहारूढ मूर्ती स्थापन केली. तीच ही शाकंभरी देवी. ती वनामध्ये निवास करून राहिली म्हणून तिचं नाव वनशंकरी असं झालं. तिलकवनात जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा देवीने आपल्या 100 नेत्रातून दयादृष्टीच्या भागावर या भागावर टाकली. उत्तम पाऊस झाला म्हणून तिला शताक्षी असं म्हणतात. असा उल्लेखही शिवपुराणातल्या उमासंहितेत केला गेला आहे. शाकंभरी ही धनधान्य वृद्धीची आणि समृद्धीची देवता आहे. तिच्याच कृपेमुळे दरवर्षी वेळेवर उत्तम पाऊस होऊन भूमीतून उगवणाऱ्या जोमदार धान्य पिकांमध्ये मोत्यासारख्या टपोऱ्या दाण्यांची कणसं अवतीर्ण होतात. पौष महिन्यात शुद्ध पक्षात अष्टमी ते पौर्णिमा असं देवीचं नवरात्र साजरं होतं. एकदा अरुण नावाच्या महाअत्याचारी असुराने देवीतल्या स्वर्गातल्या देवांच्या पत्नीचं शीलहरण करण्याचा प्रयत्न चालवला. तेव्हा देवापल्ली आपल्या शिलाचं रक्षण करण्यासाठी भ्रमराची रूप घेऊन देवी भगवतीकडे अभय मागण्यासाठी आल्या. तेव्हा देवीनं भ्रामरीचं रूप घेऊन अरुण दैत्याचा संहार केला. तेव्हापासून तिला भ्रामरी असेही नाव प्राप्त झालं. आता आपण शाकंभरी देवीचा ध्यानमंत्र काय आहे ते बघू. खड्गघंटा त्रिशूलम च लिपिविशदरंतरम बिभ्रती दक्षहस्तैः पात्रं शीर्ष सुखेटं डमरूकमनीशं वामहस्ते स्त्रीनेत्रां सिंहस्तातारहारां गदामणि मुकुटां घोतयन्ती प्रसन्नां वंदे पूर्णदु बिंबा प्रतिचीरमुखी शंकरी शंकरेष्टाम. शाकंभरी देवीचा पौराणिक कथा काय ती आपण आता पाहूया. फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या एका दैत्यानं घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदाची विस्मृती झाली. होम हवन आदी बंद पडलं. त्यामुळे पावसाचा अभाव झाला.
पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईना. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली आणि निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जप, जाप्य यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक, भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी ही 18 पगड जातीची म्हणजे सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारीचे पूजन करणे ही या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. नवरात्रात पाळण्या जाणाऱ्या काही प्रथा आपण पाहूयात. देवीच्या मूर्तीची अगर प्रतिमेची रोज पूजा करावी. देवीला रोज वेणी वाहतात. तेलाचा 9 दिवस दिवा सतत तेवत ठेवतात. आरती करताना ती रिठ्याने करतात. काही भक्त 9 दिवस एकच फळ किंवा एकच पदार्थ खाऊन काढतात. काही कुटुंबामध्ये नवरात्रात 9 दिवस धन, धान्य, अन्न न खाता फक्त पाणी अगर फळांचे रस वगैरे घेऊन तसा उपवास करतात. नवरात्रातील चौथ्या दिवशी 5 कुमारिकांचे पूजन करतात. गव्हाची ओटी भरतात. हे महत्त्वाचं असतं. काही कुटुंबात जोगवा मागतात. कुळाचार, कुळधर्म म्हणून 16 सवाष्णी या 9 दिवसात जेवावयास बोलवतात. काही कुटुंबात ब्राह्मण सवाष्ण जेवायास बोलावून वारी म्हणून त्यांच्या ताटातील पोळी भाजी आवर्जून मागून घेतात. पौर्णिमेला टोमॅटो, मसूर वगळून सर्व प्रकारच्या 64 भाज्या नैवेद्यात असतात. पुरणाचे कडबू मुद्दामून नैवेद्यात असतात. आता नवरात्रामध्ये शाकंभरी देवीचे अष्टक, शाकंभरी देवीचे कवच, स्तवन यांचे पाठ करणे, सप्तशतीचाही पाठ या काळामध्ये करतात. कर्नाटक राज्यामध्ये नवरात्रात येथे मोठा उत्सव असतो. ते देऊळ दगडी असून देवीची मूर्तीसुद्धा दगडीच आहे. या ठिकाणी ठराविक वेळेपर्यंत भाविकांनी वाहिलेल्या सर्व साड्या देवीला नेसवतात. सकाळी सर्वप्रथम येणाऱ्या कुमारिकेंचे पूजन या देवळात 9 दिवसात केले जाते. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.